पाबळ येथील वैभव आणि हजारो जैन बांधवांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पद्मप्रभू भगवान आणि पद्ममणी वीरतीर्थ पाबळ इथे नुकतेच रामायणाचार्य हरिभक्तपरायण श्री समाधान महाराज शर्मा यांनी पाबळ येथील स्वयंभू असणाऱ्या देवस्थानला भेट दिली आहे आणि येथील पवित्रता तसेच मोठ्या संख्येनं होत असणारी गौसेवा तसेच येथील संगोपन याबाबत समाधान व्यक्त केलं. तसेच देवस्थान आणि त्यांची देखरेख करत असलेले विश्वस्त यांचे आभार देखील मानले आहेत. अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री राम प्रभू ज्यांनी आपल्या आर्जवी वाणीमधनं घराघरात पोहोचवले असे रामायणाचार्य म्हणून ज्यांना उभ्या महाराष्ट्रानं पदवी बहाल केली आहे आणि अक्षरशः डोक्यावर घेतलं असे हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पाबळ येथील गावाचे वैभव आणि जैन बांधवांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पद्मप्रभू भगवान आणि पद्ममणी वीरतीर्थ पाबळ इथे धावती सदिच्छा भेट दिली आहे आणि दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतला. तब्बल दोन तास या देवस्थान तीर्थक्षेत्र आणि परिसरामध्ये त्यांनी व्यतीत केला. येथील स्वयंभू श्री पद्मप्रभू भगवान आणि पद्ममणी वीरतीर्थ पाबळ मंदिराच्या निर्मितीपासूनची माहिती घेत त्यांनी वेळ व्यतीत केला. तसेच या तीर्थस्थान अंतर्गत चालवत असलेले श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थपेढी पाबळ अंतर्गत गौशाळेची देखील माहिती घेतली आणि तेथील व्यवस्थापक यांच्याशी संवाद देखील साधला. या ठिकाणी असलेल्या पाचशेच्या पेक्षा जास्त जनावरं आणि त्यांचं संगोपन ही सेवा पाहून संबंधित संचालक मंडळ तसेच व्यवस्थापक यांचे विशेष आभार त्यांनी मानले. तसेच स्वयंभू असणाऱ्या मंदिराच्या परिसरात शांतिमय, आनंदी, भक्तिमय वातावरण पाहून ते काही काळ या ठिकाणी थांबून राहिले आणि सर्व मंदिराची परिसराची त्यांनी पाहणी केली. या ठिकाणी येण्याचं भाग्य मला मिळालं आणि या ठिकाणी असलेली व्यवस्था पाहून मी भारावून गेलो आहे. येथील सर्व संचालक मंडळाचं कौतुक आहे. तर येथील गौशाळेमध्ये मोठ्या संख्येनं असलेली जनावरं आणि त्यांचं संगोपन योग्य पद्धतीनं होत आहे, उत्तम रीतीनं त्यांचा सांभाळ केला जातोय हे पाहून मी धन्य झालो असे गौरव उद्गार यावेळी रामायणाचार्य समाधान महाराज यांनी काढले आहेत. गोवंशीप्रती करत असलेली सेवा ही उत्तम आहे असं त्यांनी म्हटलंय. यावेळी पद्ममणी जैन ट्रस्टचे विद्यमान संचालक हजर होते. तर खऱ्या अर्थानं हरिभक्तपरायण श्री समाधान महाराज शर्मा यांची ही धावती भेट या सर्व संचालक मंडळाला उत्तम रीतीनं काम करत असलेली पोहोचपावतीच होती.
यावेळी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांच्यासह संतोष भैया शर्मा, मयूर शेठ ओस्तवाल, पंकज गेलवत तसेच प्रशांत दांबे, संचालक विश्वस्त जयेश शहा, सुनील राठोड, सामाजिक कार्यकर्ते नवनीत शहा यांच्यासह पाबळ आणि पाबळमधील आध्यात्मिक, शैक्षणिक, राजकीय, व्यापारी, पत्रकारिता तसेच देवस्थान ट्रस्ट आजीमाजी विश्वस्त मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी पद्मप्रभू भगवान आणि पद्ममणी वीरतीर्थ पाबळ या देवस्थानचे प्रमुख विश्वस्त जयेश शहा आणि सुनील राठोड यांनी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांना सन्मानित केलंय. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.